चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7069916916.
उमळवाडच्या विश्वशक्ती पतसंस्थेस 30,74,000 रुपयाचा नफा, 12% प्रमाणे होणार लाभांश वाटप, चेअरमन अशोक कोरे यांची माहिती. उमळवाड येथील विश्वशक्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेस अहवाल सालात 30,74,917 रुपयाचा नफा झाला असून सभासदांना 12% प्रमाणे लाभांश वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अशोक कोरे यांनी संस्थेच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन करताना दिली. प्रारंभी उमळवाडचे माजी सरपंच महावीर कर्वे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहून सभेस सुरुवात करण्यात आली. अशोक कोरे म्हणाले, मार्च 2025 अखेर 23,63,33,000 इतक्या ठेवी जमा झाल्या. संस्थेत NEFT, RTGS, light bill, mobile recharge, TV recharge अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. याही वर्षी ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. सभासदांनी अडचणीच्या काळात कर्ज काढावेत, पण दिलेल्या मुदतीत त्याची परतफेड करावी ही जबाबदारी सभासदांची आहे. संस्था आपली आहे, आम्ही फक्त विश्वस्त आहोत. विषय पत्रिकेचे वाचन व्यवस्थापक सागर पाटील यांनी केले. विषय पत्रिकेवरील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर गेल्याने सभासदाकडून सोन्याच्या 25% रक्कम भरून घेऊन सभासदांना अल्प दरात कर्ज देण्यात येणार आहे. यासाठी संस्थेने सोने खरेदी योजना सुरू केली आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहन सागर पाटील यांनी केले. संस्थेचे सभासद दानलिंग माने व पैलवान पोपट चौगले यांनी मनोगत व्यक्त करताना संस्थेच्या पारदर्शी कारभाराबद्दल समाधान व्यक्त करून ही संस्था म्हणजे गावची अर्थवाहिनी असल्याचे सांगितले. यावेळी गावातील विविध क्षेत्रात लौकिक मिळवलेल्या व विविध पदावर निवड झालेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन अजित चौगले, ज्येष्ठ सभासद बाजीराव कोराडे, विद्याधर कर्वे, सुनील कामांना, रेवंजे चौगले, महावीर मगदुम, रावसो मगदुम, धनेंद्र मगदुम, रामचंद्र कोराडे, सुधाकर भानुसे, बाळासो दांड, राजेंद्र मगदुम, MK Shyam Patil, Maruti Thombare, Dhanpal Chougale, Baban Kamble, Shivam Poddar, Laxman Bhavare, Annaso Chougale, Sajjan Kamble, Madan Sangpal, Jaysingh Kurade, Rajendra Chougale, Sandeep Pandhare, Sagar Magdum, Sharad Kore, सौ गीता चौगले, सौ सुनीता कोरे आदींसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य बापू कांबळे यांनी तर आभार अनिल कोरे यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.